आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला, जीव हा आतुरला, निघाले विठ्ठल भेटीला. गाडी हाकी तो धनी माझा रस्त्याने भरधाव, कधी ते येईल बाई विठुरायाचं गाव. पंढरीच्या वाटे देवा ध्यास तुझा भरला, ध्यास तुझा भरला, निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला, जीव हा आतुरला, निघाले विठ्ठल भेटीला. चंद्रभागेच्या वाळवंटी जमतील लाखो वारकरी, अफाट गर्दी महाद्वारी टाळ करी वारकरी. भक्तांसाठी ह्या विठुराया अवतार घेऊन आला, अवतार घेऊन आला, निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला, जीव हा आतुरला, निघाले विठ्ठल भेटीला. हात शिरावर विठूचा सोन्याचा संसार, सुख गावल मला पावन पंढरपूर द्वार. तुझ्या भक्तीन भोळा भाविक असा हातरला, असा हातरला, निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला, जीव हा आतुरला, निघाले विठ्ठल भेटीला.